तालुक्यातील अटकवडे येथे तेथील ज्येष्ठ नागरिक, वारकरी आणि तरुण वर्गाने एकत्रित येत लोकसहभागातून साकारलेल्या भव्य मंदिराचा जीर्णोद्धार मोठ्या उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी पार पडला. त्यानिमित्त गावात 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. येथील काशाई माता व हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धारास माजी आमदार राजाभाऊ वाजे हे उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगतातून मंदिर हे एक सांस्कृतिक केंद्र व्हावे अशी भावना व्यक्त केली. ज्येष्ठ नागरिक, वारकरी आणि तरुण वर्गाने मोठ्या कष्टाने जमवलेल्या निधीतून हे भव्य दिव्य मंदिर उभे राहिले याचे समाधान वाटले. परंतु त्याचबरोबर हे मंदिर सांस्कृतिक केंद्र बनावे अशी भावना माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी तालुक्यातील अटकवडे येथील काशाई माता व हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धार प्रसंगी व्यक्त केल्या. या प्रसंगी हरिभक्त पारायण परमेश्वर महाराज जायभावे, ज्येष्ठ उद्योगपती पुंजाभाऊ सांगळे, बंडू नाना भाबड, नंदाताई भाबड, पाटोळेचे सरपंच मेघराज आव्हाड, अटकवडेचे उपसरपंच नितीन वाघ, इंजिनियर मनोज सोनवणे, पोलीस पाटील मच्छिंद्र आव्हाड, मंदिर जीर्णोद्धार समिती आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना वाजेंनी अटकवडे गावच्या ग्रामस्थांनी खूप वर्षापासून वेगवेगळ्या कार्यक्रमातून शिल्लक असलेला निधी एकत्र करत आर्थिक पाया भक्कम केला आणि नंतर भव्य दिव्य अशा या मंदिराची उभारणी प्रत्येकाच्या मोठ्या कष्टातून करण्यात आली असल्याचे सांगितले. एक छोटेसे गाव पण किती मोठे काम करू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे अटकवडे गाव आहे. मंदिर बघून समाधान वाटले. या ठिकाणी आता सांस्कृतिक ठेवा जतन व्हावा त्यासाठी हे मंदिर एक सांस्कृतिक केंद्र बनावे या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. मंदिर जीर्णोद्धार निमित्त गावकऱ्यांनी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले होते. या सप्ताह काळात नामवंत प्रवचनकार, कीर्तनकार यांच्या सेवेचा गावकऱ्यांना लाभ मिळाला. मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण या काळात संपूर्ण गावात सडामार्जन करण्यात येऊन प्रत्येक घरावर आनंदाची गुढी उभारण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी चाकर मानेबरोबरच माहेरवाशिनी मोठ्या संख्येने हजर झाल्या होत्या. सर्व देवांच्या मूर्तीची सवाद्य टाळ मृदुंगांच्या निनादात, भजनी मंडळांच्या सुमधुर स्वरात संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. हरिभक्त पारायण परमेश्वर महाराज जायभावे यांच्या काल्याचे कीर्तन झाले. माजी आमदार राजाभाऊ वाजे, ज्येष्ठ उद्योजक पुंजाभाऊ सांगळे, युवा नेते उदय सांगळे, बंडू नाना भाबड, नंदाताई भाबड, पाटोळेचे माजी सरपंच मेघराज आव्हाड आदींच्या उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली मूर्ती प्राण प्रतिष्ठा व कलशारोहण संपन्न झाले. तसेच कार्यक्रम प्रसंगी देणगीदार, इंजिनियर, आर्किटेक्चर तसेच ज्या ज्या व्यक्तींनी या सत्कर्मात योगदान लाभले अशा सर्व मान्यवरांचा मंदिर जीर्णोद्धार समितीतर्फे आणि भजनी मंडळातर्फे शाल, श्रीफळ व फेटा देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमानंतर सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
कृष्ण परमात्माने गोकुळामध्ये असताना ज्या काही लीला केल्या, जे काही चरित्र केलं, त्याबद्दल काय करा, तुकाराम महाराजांचे एक प्रमाण आहे.
चरित ते उच्चारावे केले देवे गोकुळे, केले देवे गोकुळे, केले देवे गोकुळे.
उच्चारावे केले देवे गोकुळी. गोकुळात असताना भगवंताने जे काही चरित्र केलेलं आहे तर ते उच्चारावे, पण आचारावे न. आचार करू नका, पण उच्चार केल्याशिवाय राहू नका. आचार करा हे जीवन कोणाचं तर प्रभू रामचंद्राचं, आणि उच्चार करा हे जीवन कोणाचं तर भगवान कृष्ण परमात्माचं.
ओझं वाहिल्यासारखं, म्हणजे खूप कष्ट घेतले, खूप श्रम इतके घेतले, श्रमाची किंमत मोजता येणार नाही. आज त्या श्रमाचा आपल्याला आनंद भोगायला मिळतोय. आणि जे परगावची मंडळी, आपले लाडके नेते राजाभाऊजी, पुंजाभाऊ सांगळे, मेघराज आव्हाड हे नित्यंत प्रेम करणारी मंडळी आपल्या गावावर आहे. गावाचे सर्व कार्यकर्ते आपले जेवढे आहे, लहान असो मोठा असो कसाही असो, हा प्रत्येक जण हा पुढाऱ्यांना भेटतात, पुढाऱ्यांची गाठ घेतात, कुठेही भेटो, राजाभाऊ तर कुठेही भेटतात. आणि उदयभाऊ हे लाडके, गावचे तर लाडकेच झालेले, छोट्या वाढदिवसाला सुद्धा येतात. इतकं प्रेम उदयभावावर असल्यामुळं त्यांच्या उपस्थितीमध्ये उपस्थिती नसली तरी वडील त्यांचे आलेले, त्यांचं ग्रामस्थांच्या वतीनं अभिनंदन. पाहिलं भोलेबाबाचा त्यांनी सभामंडप करून दिला, मंडप बसत नव्हता पण स्वतः पैसे घातले आणि त्यांनी तो सभामंडप करून दिला, त्यांचा बी ग्रामस्थांच्या वतीनं अभिनंदन. मेघराज आव्हाड पाटोळचे सरपंच आहे, तरी छोट्या गावावर त्यांचं प्रेम आहे.
अटकवडे गावातील ही ग्रामदैवत ज्या जुन्या मंदिरात होती ती जुनी मंदिरं काढून या ठिकाणी अत्यंत गावाला शोभल असं प्रचंड मोठं मंदिर या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या, सर्व आध्यात्मिक सामाजिक क्षेत्रातल्या सगळ्या लोकांच्या योगदानातून, तरुण मंडळीच्या योगदानातून या ठिकाणी उभं राहिलं आणि ती देवांची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी 7 दिवसाचा हा सप्ताह आणि त्यानंतर हा अखेरचा कार्यक्रम. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर असलेले आदरणीय राजाभाऊ, आदरणीय पुंजाभाऊ दादा सांगळे, मेघराज, हरिभक्त परायण परमेश्वर महाराज, त्याच पद्धतीने सर्वच वारकरी संप्रदायातील हरिभक्त मंडळी, वादक, टाळकरी, विनाकरी सगळीच मंडळी, व्यासपीठावर उपस्थित असलेले कॉन्ट्रॅक्टर, सगळीच वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, खरं तर अटकवडं हे सिन्नर तालुक्यातील असं गाव आहे की काही इतर गावाला आदर्श देणारं गाव आहे. अध्यात्म असो, राजकारण असो, समाजकारण असो, शेती असो, व्यवसाय असो, या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक माणसाने, प्रत्येक तरुणाने या ठिकाणी त्याच्या त्याच्या पद्धतीने जीवनामध्ये कसं उभं राहावा याचं जिवंत उदाहरण म्हणजे आटकवड्यातल्या माणसाकडे बघितलं का वाटतं. आणि एक विचार असणारं गाव, अनेक वेळा इतर बाबतीत विचार वेगवेगळे होऊ शकतात, परंतु गाव एकदा गावात आलं की गावातली जुनी मंडळी असतील त्यांच्या विचारांना तरुण मंडळी या गावातला एकत्रितरित्या एक निर्णय झाला का त्या निर्णयाच्या विरोधात कोणी जात नाही, असं गाव मी माझ्या 30-35 वर्षाच्या राजकीय सामाजिक अनुभवातून बघितलेलं गाव आहे. आणि ह्या गावाने अनेक वेळा खरं म्हणजे आपल्या ह्या गटात असताना, आता ते वेगळ्या गटात गेले राजाभाऊ, खरं त्यांना परत या गटात आणायला पाहिजे, कारण निर्णायक असं गाव आहे. तर ते आमच्या बाबतीत चांगलं होतं, म्हणून या ठिकाणी नानीला अख्ख्या गावाने, म्हणजे आता मलाही नानी म्हणायची पाळी आली, अख्ख्या गावाने या ठिकाणी सहकार्य केल्याने माझ्यानंतर नानी या ठिकाणी मी दोनदा पराभूत झालो तरी नानीला विजयामध्ये या ठिकाणी जिल्हा परिषदच्या या सदस्य करण्यामध्ये गावाचा 100% सहभाग होता. त्यानंतर उदयभाऊ असेल आणि राजाभाऊ असेल यांच्या सामाजिक वाटचालीमध्ये, राजकीय प्रक्रियेमध्ये गावाने 100% या ठिकाणी साथ दिलेली. त्याचंच कारण आज एवढं मोठं मंदिर, एवढं छोटंसं गाव उभं करू शकतो, या अख्ख्या तालुक्याला आदर्शवत ठरल अशा पद्धतीचं काम या ठिकाणी केलंय. म्हणून तुम्हा सर्वांना मी माझ्या वतीने धन्यवाद देतो, तुमचे आभार.
अटकवडे आपल्या गावातील काशाई माता मारुती मंदिर यांचा जीर्णोद्धार आज होत आहे आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सुद्धा होत आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय परमेश्वर महाराज जायभावे, आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पुंजाभाऊजी सांगळे, बंडू नाना, नानी, मेघराजी आव्हाड, या गावचे सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, आदरणीय वाघ महाराज, महेश महाराज, व्यासपीठावर उपस्थित असलेले इंजिनियर मनोजी सोनवणे आणि आपण सर्व गावातील माता भगिनी आणि बंधूंनो, छोटंसं गाव किती मोठं काम करू शकतो हे आज आपण सर्वांनी पाहिले. आणि मला असं वाटतं की याची जी खरी सुरुवात आहे ती खूप वर्षापासून या गावातील ज्येष्ठ नागरिकांची आहे, तरुण सहकाऱ्यांची आहे, की त्यांनी दरवर्षी जे पैसे शिल्लक राहतील ते एकत्र करत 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 एक मोठी रक्कम तयार झाली, पाया पक्का झाला आणि नंतर त्यांनी वर्गणी गोळा करून हे मंदिर पूर्णत्वास नेलं. मी एका मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेसाठी गेलो असताना ढोक महाराजांचं कीर्तन होतं आणि त्यांनी एकच वाक्य सांगितलं होतं, मला वाटतं ते सांगितलं पाहिजे आणि तेवढ्यावरच मी थांबतो, की जे अपूर्ण राहतं ते तो प्रपंच आणि जे पूर्ण होतं कळस बसला की जे पूर्ण होतं ते मंदिर. मला वाटतं आज हे मंदिर पूर्ण झालेलं आहे. गावाच्या वैभवात भर पडलेली आहे, परंतु सांस्कृतिक वैभवात भर पडली पाहिजे ही भावना या निमित्ताने व्यक्त करतो. सर्वांचंच कष्ट मेहनत या मंदिराच्या कामी आलेली आहे. जे आता दिसतात त्यांच्यापेक्षा जे मागं होते, ज्यांनी पैसे साठवून ठेवले त्यांचे सुद्धा मोठे कष्ट आहेत. त्यांनी सुद्धा हिशोब ठेवत हे कष्ट करत हे पैसे छोटी छोटी रक्कम मोठी केली आणि म्हणून आपण हे मोठं मंदिर बांधू शकलो. मी सर्वांचेच ऋण व्यक्त करतो. आम्हाला सर्वांना बोलवलं, मंदिराचं काम आहे तसं उद्घाटन किंवा असं आमच्यासारख्यांच्या हातून होऊ नये, परंतु परमेश्वर महाराज होते, त्यांच्या हाताने आदरणीय दादांच्या उपस्थितीत आपण सर्वांच्या उपस्थितीत ते पूर्ण झालं आणि म्हणून मला आज विशेष आपल्या सर्वांनाच समाधान आहे. मी आपल्या सर्वांचे आदरणीय दादांतर्फे, आदरणीय बंडूदादांच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि हे मंदिर एक सांस्कृतिक केंद्र व्हावं, नुसतं धार्मिक केंद्र न राहता सांस्कृतिक केंद्र आणि व्हावं ही भावना मी माझ्या वतीने व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण.